नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. Sadhi mansa ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे ही निरूपा आता मंदिरामध्ये सर्वांना प्रसाद देत असते. तेवढ्यामध्ये हा पंकज आपल्या तोंडावर चादर घेऊन तिथे जवळच बसलेला असतो. तर निरूपा ह्या पंकजकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता ही संगीता आपली फुलांची दुकान ज्या मंदिरासमोर असते तिथे ह्या सुजित कुमारनी काही माणसे पाठवलेली असतात. तेव्हा ती सुजित कुमारची माणसे या संगीताला बोलतात की ओ ताई प्लीज बाहेर या. त्यावेळेस आता हा व्यक्ती बोलतो की अहो हे दुकान आणि ते उसांचं गुऱ्हाळ तुमचंच आहे का? तर संगीता हो असे बोलते आणि ही दोन्ही दुकानं अनधिकृत आहे असे सुद्धा हा माणूस बोलतो. तेव्हा संगीता ही बोलते की नाही नाही, हे सर्व खोटं आहे, आमचं दुकान अनधिकृत नाही. तर जवळ मधुर सुद्धा उभी असते. तुम्ही जर म्हणता की हे अनधिकृत नाही तर मग तुमच्याकडे ह्या दुकानची काही डॉक्युमेंट्स आहे का, असे सुद्धा हा व्यक्ती या संगीताला विचारतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मीरा ही आता रिक्षामधून या दुकानाच्या दिशेने आलेली असते. त्यानंतर संगीता ही बोलते की नाही, आमच्याकडे तसा कसलाही कागद नाही आहे. तेव्हा आता हा व्यक्ती बोलतो की मला माहीत होतं तुमच्याकडे कागद नसणार आहे आणि त्यामुळेच हे अनधिकृत आहे असे पण आता हा व्यक्ती या संगीताला बोलतो. तर संगीता रडतच बोलते की अहो आम्ही हे दुकान खूप दिवसांपासून इथे चालू करत आहोत, आम्ही हे काही आज दुकान मांडलेलं नाही, आमचं दुकान खूप दिवसांपासून इथेच आहे असे पण ही संगीता रडतच त्या व्यक्तीला बोलते. म्हणजे हे दुकान पाडावं लागणार आहे असे पण हा व्यक्ती बोलतो आणि तेथे जे काही फुले असतात ती फुले जोरात फेकून देतो. तर निरूपा सुद्धा तिथेच असते. तेव्हा पंकज हा आपल्या तोंडावरती चादर घेऊन हे सर्व काही बघत असतो. तर संगीता आता ह्या माणसासमोर हात जोडते आणि बोलते की अहो प्लीज साहेब, आमचं ह्याच्यावरच पोट पाणी आहे, मी तुमच्यासमोर हात जोडते, परंतु प्लीज तुम्ही आमचं दुकान मोडू नका असे संगीता रडतच या माणसासमोर रिक्वेस्ट करत असते. तेवढ्यामध्ये जवळ उभी असलेली मधू बोलते की अहो साहेब, इतक्या दिवस कधी कुणी आलं नाही आणि तुम्ही आज कसे असे अचानक आले आणि आज दुकान पाडायचं म्हणता असे पण ही मधू या व्यक्तीला बोलते. तेव्हा आजूबाजूचे सुद्धा खूप लोक जमा झालेले असतात. त्याचवेळेस आता हा व्यक्ती बोलतो की हे काय असे ऐकणार नाही, चला आता तोडून टाका हे दुकान असे पण हा आपल्या बरोबर असणाऱ्या माणसांना सांगतो. तर संगीता खूप काही त्या माणसासमोर रडू रडू रिक्वेस्ट करत असते, परंतु तो काही ऐकायला तयारच नसतो, कारण सुजित कुमारने ही माणसे पाठवलेली असतात. आणि मीरा ही संगीताला फोन लावत असते, परंतु संगीता काही तो फोन उचलत नसते. तर आता ही मीरा टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे आता सर्व काही ही दुकान आता अस्ताव्यस्त केलेली असते. कुमार लांबून ही सर्व काही मजा बघत असतो. मीरा आणि मधू ह्या खूप काही त्या माणसांना रिक्वेस्ट करत असतात, परंतु ती माणसे काही ऐकायला तयार नसतात. ती सर्व काही फुलांच्या टोपल्या त्या फेकून देत असतात. त्यावेळेस निरूपा आणि पारू ह्या सुद्धा दोघी तेथील मजा बघत असतात. तर पंकज सुद्धा बघत असतो. सुजित कुमार खूप काही आपल्या मनाशी खुश होतो आणि हसवत असतो. त्यानंतर आता इकडे संगीता व मधू ह्या दोघी आपल्या उसाच्या गुऱ्हाळाच्या दुकानात येतात. आता ह्या दोघींच्या पाठीमागे तो माणूस पण येतो. संगीता बोलते की अहो प्लीज असं तुम्ही काही करू नका. मीरा तिथे येते. तर आता सर्व काही दुकानची ती अस्ताव्यस्त बघून मीराला खूप मोठा धक्का बसतो. आता ही सर्व माणसे ह्या उसाच्या गुऱ्हाळाच्या दुकानाच्या तिथे येतात. आता जे रसवंती गृह असतं ते रसवंती गृह या टेम्पोमध्ये चढवतात. आता मीरा सुद्धा तिथे आलेली असते. मीरा सुद्धा त्या लोकांना खूप काही थांबवण्याचा प्रयत्न करत असते. सर्व काही सुजित कुमार लांबून बघत असतो, परंतु ही माणसे काही थांबायला तयार नसतात. यांनी पूर्ण दुकान अस्ताव्यस्त करून टाकलेले असते. संगीता व मधू खूप रडत असतात. तेवढ्यामध्ये ह्या निरूपाबरोबर जी बाई असते ती या निरूपाला बोलते की ती फुलावली जी बाई आहे ना, तेथे तुमची सून आहे ना, मग ती त्या लोकांसंग का भांडते, असे पण ही एक बाई ह्या निरूपाला विचारते. तर आता मीरा ही या सुशील कुमारच्या माणसाला बोलते की सर, मी तुमच्यासमोर हात जोडते, अहो काय करू आम्ही, आमचं सर्व काही पोटपाणी ह्या दुकानावरच आहे, तुम्ही सांगा ना आम्ही काय करायचं, असे पण मीरा रडतच या माणसासमोर हात जोडत बोलते. मात्र निरूपा ही आपल्या मनाशी बोलते की आता चांगली जिरली ह्या भिकारड्यांची, बरं आहे बरं आहे, असं पण ही निरूपा आपल्या मनाशी बोलते. आता निरूपाबरोबर ज्या बायका आलेल्या असतात त्या बोलतात की अगं निरूपा जा ना, तू काहीतरी बोल ना. दुसरीकडे सर्व माणसे तिथून जातात. तर आता ही संगीता खूप मोठमोठ्याने रडत असते. मीरा ही तिला धीर देत असते. संगीता बोलते की काय करायचं आता, तर मीरा बोलते की आई आपण आपलं दुकान पुन्हा उभं करूया, परंतु तू रडू नको. तर ही संगीता बोलते की अगं आपलं दुकान म्हणजे आपला एक खूप मोठा आधार होता, दुकानं गेलं आणि उसाचं गुराळं गेलं, असे पण संगीता ही रडतच बोलत असते. तर मीरा व मधुरा सुद्धा खूप रडत असतात. दुसरीकडे मीरा आता ह्या सुजित कुमारकडे जाते. तर आता मीराची आई आणि मधुरा ह्या खूप रडत असतात. तेव्हा मात्र सुजित कुमार ह्या मीराला बोलतो की तू ह्या सुजित कुमारशी कधीही पंगा घेऊ नको, तू जर माझ्याशी पंगा घेतला तर तुझा होईल आयुष्याचा कायमचा दंगा, आणि तुझा तो कोण होता ना त्याच्याशी तू लग्न केलं, असे पण सुजित कुमार या मीराला बोलतो. आता मीरा खूप रागाने या सुजित कुमारकडे बघते. तुझ्या नवऱ्याने एक जरी चूक केली ना त्याची शिक्षा तुझ्या घरच्यांना भोगावी लागणार आहे, असे पण सुजित कुमार या संगीताकडे आणि मधुकडे बघत बोलतो. जपून राहा बरं का मीरा, तू नवीन आहेस, असे पण सुजित कुमार खूप मोठ्याने हसत या मीराला बोलतो. आगे आगे होता है देखो क्या, तू फक्त आजपर्यंत या सुजित कुमारचं प्रेम बघितलं, परंतु आता हा सुजित कुमार खूप काही तापलेला आहे, तू बघ आता, असे पण हा सुजित कुमार आपले डोळे मोठाले करत ह्या बिचाऱ्या मीराला खूप काही बोलत असतो. त्यानंतर सुजित कुमार बोलतो की तरी पण माझं तुझ्यावर अजूनही खूप प्रेम आहे, त्यामुळेच मी तुझा राग बाकीच्यांवर काढतो, असे पण सुजित कुमार बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की निरूपा ही आपल्या घरी येते. आता ही मीरा फरशी पुसत असतानाच घरातून अचानक बाहेर गेलेली असते. ती बादली आणि ते फडके तिथेच पडलेली असते. तर हे सर्व काही निरूपा बघते. निरूपाला ह्या मीराचा खूप राग येतो. रागारागानेच किचनमध्ये निघून जाते आणि बोलते की एक काम धड केलं नाही ह्या पोरीने, आणि ते भांडे लगेच बेसिंगमध्ये फेकून देते आणि बोलते की तिला फक्त घरी येऊ दे, मग दाखवतेस काय आहे माझा इंगा, असे पण निरूपा ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर निरूपा ही ग्लासमध्ये पाणी ओतून पिऊ लागते. त्यामध्ये सुधा आणि रवी तिथे येतात. तर ही निरूपा बोलते की या या सर्वजण या, तुमच्या त्या लाडवलेल्या सुनेने काय करून ठेवलं ते एकदा सर्वजण बघाच, असे पण निरूपा ही सुधाला बोलते. त्यावर सुधा बोलतो की काय झालं नेमकं. त्यावेळेस आता निरूपा बोलते की तिला फक्त घरात येऊ द्या, मग ती आहे आणि मी आहे. तर आता सुधा हे या निरूपाला थोडंसं शांत राहण्यासाठी सांगतात. त्याचवेळेस रवी बोलतो की अगं आई काय झालं, जाऊ दे, ती आल्यावर सर्व काही कामे करेल. तर ही निरूपा या रवीला सुद्धा शांत बसण्यासाठी सांगते आणि बोलते की तू तर मध्ये अजिबात बोलूच नको रे काही. तिला तांदूळ निवडायचे सांगितले होते, लादी स्वतः पुसायची सांगितली होती, सर्व काही कामे तशीच पेंडिंग आहे आणि तशीच घराच्या बाहेर निघून गेली का ती, कुणाला विचारून गेली, असे पण निरूपा ही सुधासमोर बोलते. त्यानंतर निरूपा बोलते की तिला फक्त येऊ द्यास हो घरी, मग बघतेस तिच्याकडे. तर आता हे सुद्धा ह्या निरूपाला बोलतात की अगं निरूपा, तू थोडी शांत राहा, अजून पोरीच्या हाताची मेहंदी सुद्धा गेली नाही आणि तू तिच्यावर एवढी घरातली कामे लादतीस का, तुला काही पटतं का, असे पण सुद्धा या निरूपाला बोलतात. नंतर सुद्धा निरूपाला बोलतात की मला सांग निरूपा, एक पंकजला जर त्याच्या मनासारखी बायको मिळाली असती तर तू ही अशी वागली असती का तिच्याशी पण, असे पण सुद्धा या निरूपाला बोलतात. तर आता निरूपा थोडासा विचार करू लागते, अगं ही मीरा नावाची मुलगी परिस्थितीने आणि स्वभावाने खूप गरीब आहे, मग त्यामुळे तू तिच्याशी असं वागायचं का, असा फायदा उचलायचास का, असे पण हे निरूपाला सुद्धा बोलतात. त्यानंतर निरूपा आता ह्या सुधावर खूप भडकते आणि बोलते की माझ्या बबड्याचा अजिबात विषय काढायचा नाहीच आहे, माझ्या बबड्याचा आणि तिच्या तुमच्या सुनेच्या बापाची अजिबात बराबरी करायची काही गरज नाहीच आहे, असे पण ही सुधाला निरूपा बोलते. माझा मुलगा लग्नामधून जो पळवला ना तो फक्त दुसऱ्या पनोतीमुळे पळाला, तिच्यामुळे नाही पळाला, असे पण निरूपा ही सुधाला सांगते. ही नाटके खूप झाली आहेत आणि माझा पंकज पळाला ना फक्त हिच्यामुळेच पळाला, असे पण ही निरूपा बोलते. त्यावर आता सुधा बोलतात की अगं तुझी ती नाटके बंद कर, कारण तुझा तो बबड्या जो पळाला ना तो फक्त दुसऱ्या पोरीच्या नादी लागून पळाला, हिच्यामुळे नाही पळाला, लक्षात येत नाही का तुझ्या? दुसरी जर कोणी पोरगी असती ना तर तिने पंकजच्या विरोधामध्ये पोलिसांमध्ये तक्रार केली असती, परंतु मीरा ही मुलगी खूप बिचारी आहे, असे पण हे सुद्धा या निरूपाला सांगतात. त्यानंतर सुद्धा बोलतात की अगं अजूनही वेळ गेलेली नाहीये निरूपा, तू जरी चांगली नाही वागली परंतु खडूस सासू म्हणून असं नाव स्वतःला लावू नको आणि प्लीज जरा चांगली वाग, असे पण सुद्धा या निरूपाला बोलतात. सुधा व रवी रागारागानेच रूममधून निघून जातात. इकडे असं बघायला मिळतं की इकडे आता ही संगीता खूप रडत असते. संगीताला मीरा आणि मधू ह्या घरी घेऊन येतात. तर आता दोघीही आपल्या आईला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. मीराचा भाऊसुद्धा जवळ येऊन उभा राहतो. तर संगीता खूप रडत असते. मीराचा भाऊ बोलतो की आपल्यालाच आता काहीतरी करावं लागेल, मला माहीत आहे हे सर्व कुणी घडून आणलंय, तो आपल्या घराचा मालक आहे ना सुजित कुमार, त्यानेच हे सर्व घडून आणलं आहे, असे पण हा मीराचा भाऊ सर्व आपल्या बहिणींना सांगतो. तर मीरा व मधू दोघी या तिच्या भावाकडे बघतात. आता ही मधू बोलते की अरे राज, तू हे काय बोलतो? तर राज बोलतो की बरोबर आहे, ज्यावेळेस पंकज पळून गेला ना त्यावेळेस सुजित कुमार सुद्धा लग्नाला तयार झाला होता, असे पण हा राज आपल्या बहिणींना सांगतो. तर मीरा ही राजकडे बघते. मीराने जर सुजित कुमारशी लग्न केलं असतं ना तर हे घर आज आपलं असतं, असे पण राज आपल्या बहिणीला बोलतो. हिला फक्त त्या बेवड्या सत्याशीच लग्न करायचं होतं, हिला फक्त श्रीमंत घरामध्ये जायचं होतं, असे पण हा राज या मधूला सांगत असतो. तेव्हा मीरा ही खूप रागाने या राजकडे बघते. त्यानंतर आता हा राज बोलतो की ताईने जर सुजित कुमारशी लग्न केलं असतं ना तर सर्व काही व्यवस्थित झालं असतं, आपली परिस्थिती सुद्धा सुधारली असती. तर मधू ही खूप रागाने या राजकडे बघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये हा राज सत्याची भेट घेण्यासाठी येतो आणि राज हा सत्याला बोलतो की ताई खूप घरी रडत होती, तिला वाटत होतं की त्या सुजित कुमारशीच लग्न करावं, तिला खूप पस्तावा येतोय तुमच्याशी लग्न केल्याचा, असे पण हा राज या सत्याला बोलतो. तेव्हा आता सत्या खूप दारू पितो आणि घरी येतो. सत्या घरी आल्यानंतर ह्या मीराला खूप मोठ्याने धूमकेतू असा आवाज देतो. तर आता सत्या दारू पिलेला बघून ही मीरा खूप घाबरते. मीरा काही सत्याशी बोलत नसते. तेव्हा सत्या बोलतो की मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर मीरा बोलते की मला अशा दारुड्यांशी नाही बोलायचं. तर आता सत्या ह्या मीराला उचलतो आणि उचलून ठेवतो. तर मित्रांनो, आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.